हेरले नगरीत विविध ठिकाणी स्वातंत्र्य दिन साजरा. हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत हातकणंगले तालुक्यातील हेरले ग्रामपंचायतच्या वतीनं ध्वजवंदन ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य उर्मिला कुरणे यांच्या ध्वजपूजन व लोकनियुक्त सरपंच राहुल शेटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. गावातील संस्था, विविध समाज व विविध शाळेंमध्ये स्वातंत्र्य दिनी ध्वजारोहण करण्यात आलं. केंद्रशाळा हेरले इथं कन्या शाळेचे मुख्याध्यापक भारती कोरे यांच्या हस्ते पू- पूजन ध्वजारोहण सरपंच राहुल शेटे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शाळेतील मुलांनी कवायत गीत सादर करून स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी तिन्ही शाळेच्या वतीनं आर ओ वॉटर फिल्टरचं उद्घाटन ग्रामपंचायत मान्यवरांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. त्यावेळी शाळेच्या वतीनं ग्रामपंचायत यांचे आभार मानले. याप्रसंगी शाळेतील शिक्षक, शिक्षिका, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक बी एस कांबळे, गावकामगार पाटील नयन पाटील, कर्मचारी, तलाठी व पालक वर्ग व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी हेरले प्रतिनिधी संदीप कोले.